नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतो नवीन अशा भव्य जे दिव्य जनरल गटामध्ये. तर ते आडीचा जनरल गट सुटला बघा पंचवीस हजार रुपयाचा. तर मैदान मित्रांनो एक नंबर रास्त झालं. जसं कमिटीनं आपल्या शब्द दिलता की मैदान रास्तच होणार, तसं कमिटीनं शब्द पार पाडून दाखवला आणि अशीच मैदानं सीमा भागात सगळीकडे व्हावीत हीच इच्छा बाळगतो. आणि आता कुठल्या गाड्या कुठं पाहिल्यात हे आता तुम्हाला सांगतो. तर सुरुवातीला लागलाय बघा गॅसकुदादा गाडी आणायला लागल्यात. त्यात गॅसकुदादा गाडी आणाल तर ते दोन नंबरला होतं आकाश कवटीकर, तीन नंबरला शिवादादा होतं. त्या पलीकडं पोपट चौगुले पोपट चुडीखिंडी यांची गाडी होती. त्याच्या मागच आता संदीप मानकापूर, त्याच्या मागं सचिन खुजगाव, त्या मागं होतं तर सोनू सोनू दानोळी आणि त्याच्या मागं आता बघूया ही गाडी कोणाची होती. तर ही गाडी होती बापू सिद्धिवाडी. त्याच्या पलीकडे संजू अण्णा होतं. तर आता एवढ्या फास्ट गतीमध्ये बैलांची लगे मालकांची नावं सांगू शकत नाही, त्यामुळं त्या मागच बबलू बस्तवडे सगळ्या शेवटून दोन नंबरला पळालती. आणि त्याच्या मागच हे गाडीवान होतं बघा, त्या गाडीवानाचं नाव होतं पप्पू नान्नी. ही अशी गाडी होती. तर आता ही शेवटून पाहिल्या ही गाडी आष्टानंदी आणि त्रिपणकर मामांचा बैल आहे. त्यामध्ये गाडीवान पप्पू नान्नी, त्याच्या पुढे आता बबलू बस्तवडे गाडी आणाल्यात. तर ती गाडी आहे बघा मित्रांनो अनिकेत अनिकेत मेजर गब्बर बैजा आहे लिंगनूर आणि श्रीकांत हजारे कुकटोळी यांचा बैल आहे. त्या पुढे आता हिरवं कलर टाकलेली गाडी आहे बघा, ती संजू अण्णा आणा लागल्यात. तर ती गाडी आहे मित्रांनो वतनदार छब्या आणि अलकुड हरण्या अशी गाडी पाहती. त्याच्या पुढे जातो ही गाडी कोणाची आहे बघूया. हा बापू खोत सिद्धिवाडी. तर ती गाडी होती मित्रांनो बापू खोत आणाल ते ती बेडग्याची गाडी होती, विष्णुपंतांची घरची जोडणं होती. आता आपल्या पुढेच गाडी पळायला बघा ही. त्या पुढे आता बबलू लागलाय काढून घ्यायला गाडी, कारण ही गाडी सकट मित्रांनो गाडी ही एक झाल्या. आता एक व्हायसाठी काय प्रयत्न करायला लागते ते मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहे तुम्ही. त्याच्या पुढे आता गाडी आणायला ते सचिन कुसगाव होतं. ती गाडी होती कुकटोळीला आल्याची गाडी होती. त्याच्या पलीकडे संजू होतं. ही आता बापू खोत आहे बघा, विष्णुपंतांचा चितंगी आणि त्यांचा दुसरा बैल आहे घरचा. त्या पुढे आता संजू अण्णा आणायला लागल्या ती वतनदारच्या बैलाने अलकुड हरण्या. संजू परवाच गाडीतनं पडलेलं मोठा अपघात झाला तरी सगळं आता संजू ठीकठाक होऊन गाडीत बसल्यात. हे आता गाड्या आता सुळकुड कोपऱ्याकडे चालल्यात. आता आपण एक एक गाडी मारत आता पुढे जाणार आहे. तर त्या पुढेच आता गाडी आणायला लागल्यात तानोळीचं सोनू आहेत, सोनू वड्ड. तर त्यांची गाडी आहे बघा उदगाव सांगळे आणि गणेश केरीपाळे यांची गाडी होती. ती आता काळं बैल आहे बघा, त्याला मुरकी घातलेला बैल तो गणेश केरीपाळे यांचा. त्या पुढे आता सागर नरोटे गाडी आणायला लागल्यात. तर मित्रांनो सागर नरोटे यांची गाडी होती ती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा कुठली गाडी होती ती.
तर सागर नरोटे गाडी आणाल तर ती होती गणेश वाघमोडे कुकटोळी आणि परसुनाना आरग यांचा बैल होता, डावीचा आरगेचा बैल होता परसुनानांचा. हे आता स्वतः मालक आहेत बघा पोपट चोडीकिंडी, त्यांचा सुंदर्या बैला डावीचा आणि उजवीचा होता कोल्हापूर फुल्या असं त्यांनी नाव सांगितलेलं. त्या पुढेच गॅसकुदा गाडी आणाल तर ती गाडी होती चिंचणी शेंट यांचा बैजा आणि इंगळी अण्णांचा सोन्या अशी गाडी पळालती. आणि त्याच्या पलीकडे आकाश कवटेकर गाडी, आकाश कवटेकरची गाडी पळालती. तर त्यात बैल कुठले आहेत ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपल्याला काय ती बैल ओळख नाहीत कारण घाई गडबडीत कसं आहे, फक्त ही गा बैल ब गटाची असून सकट तुम्ही म्हणशील आता एवढी कॉमेंट्री कशी करलाय, तर कमिटीने एक चांगलं काम केलं की गाड्या झुपून आल्यावर थोडा वेळ दिला, गाड्या सुटून यायच्या आधी, म्हणजे घोडागाडीमध्ये सोडली, त्यामुळे आपल्याला लगेच कळालं की बाबा बैल कुठले आहेत काय आहेत, आपल्याला वेळ मिळाला ते प्रत्येक बै-, बैलगाडीवाला प-, गा-, गाडीवानापाशी जाऊन त्या बैलाची माहिती घ्यायचा. तर इतर गटांच्या वेळी काय होते की ब गटाची बैल लगेच सुटतात, दुसऱ्या गटात ज-, जाऊन आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला कॉमेंट्री करायला अवघड होतंय. तर कमिटीनं ते एक चांगलं काम केलं, आपल्याला वेळ दिला प्रत्येक बैल मालकापाशी आणि बैलापाशी जायचा. तर आता एकला गाडी पाहिल्या पोपट चोडीकिंडी यांची गाडी पाहिल्या, सुंदर्या आणि कोल्हापूर पुल्या. ते मागच गॅसकुदा होतं. आता शिवादांचा बैल थोडक्यात पडला बघा, थोडा अप-, अपघात झाला, परत ना बैल उठून पळाला तर ती गाडी कॅन्सल झाली. तर हे आता अपघात त्यांचा चालणारच, कसं आहे बैलगाडी क्षेत्र आहे, यात हे मर्दाचा खेळ आहे, रिस्क ही तर असणारच. ही गाडी पलटी झालती, त्यामध्ये परसुनानांचा डावीचा बैल होता आणि उजवीचा बैल होता मित्रांनो गणेश वाघमोडे यांचा. ते आता बापूकोत सिद्धेवाडी आणल्यात बघा, त्या पुढे आता ही संजू अण्णा आहेत, त्याच्या पुढेच आता ही आकाश कवटेकर आहेत, पण गाडी बैल कुठली आहेत ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता ही बघूया आता पुढे कोण आहेत. ही आता गॅसकुदा तीन नंबरला आहे, एक नंबरला आहेत पोपट चोडीखिंडी, दोन नंबरला संदीप मानकापूर. तर संदीप मानकापूर ही गाडी आणल्यात, ती गाडी आहे बघा शिरडून मुलांची स्वतःची जोडणं आहे. आता परत क्रम सांगतो, इकडनं बबलू आला बघा, गाडी एवढ्या मागं होती, शेवटून दोन नंबरला पळाली तरी सगळं गाडी एवढ्या जोरात पुढे आली. आता बबलू बस्तवडे गाडी आणायला लागल्यात, ती गाडी अनिकेत मेजर गब्बर आणि श्रीकांत हजारे कुकटोळी यांचा बैल आहे, कुकटोळी पंच. तर ग-, उजवीचा गब्बर आणि डावीचा पंचांचा बैल आहे बघा ह्यो. त्या गाडीवर बबलू बस्तवडे एकला, दोनला तर पोपट चोडीखिंडी सुंदर्या आणि फुल्या स्वतः गाडीवान आहेत पोपट चोडीखिंडी. त्याच्या मागं आता शिरडोन मुल्ला यांची गाडी पाहिल्या, शिंगमोडकाय काय बघा आणि उजवीचा बैल आहे, स्वतः त्यांची घरची जोडणं आहे, संदीप मानकापूर गाडीत आहेत. त्याच्या पलीकडेच आता गॅसकुदा गाडी आणायला लागल्या, ती चिंचणी शेठ बैजा आणि इंगळी अण्णांचा सोन्या आहे. इंगळी अण्णा पण मित्रांनो हे नाव भरपूर जुनं आहे आणि एक त्यांची चांगली बैल पळते सध्या. आता ह्या चार गाड्या गेल्या, पाच नंबरला आता वतनदार छब्या आणि अलकुड हरणे आल्यात, संजू अण्णा गाडीत हिरवा कलर. त्या मागच आता बापू खोत सिद्धेवाडी ती गाडी गेल्या, तर विष्णुपंतांची घरची जोडणा. तर ह्या अशा सगळ्या गाड्या गेल्या बघा. ही पलटी झालेली गाडी पण गेली कलरला, पण आता कलरला वळून घेऊन येणं शक्य नव्हतं त्या गाडीचं.
तर आता बघूया एकला कलर लोक घेऊन कोण गेला लागले. एकला आता दोन तीन गाड्यांच्यात फाईटच चालू आहे, त्यामुळे आपल्याला सांगणं अवघड आहे. ते बबलूची गाडी कलरला एकला गेलती, पण तिथं काय खोळंबा झाला काय माहित, आणि परत गाडी मागं पडली. तरी सगळं प्रत्येक गाडीवानांचा प्रयत्न चालूच आहेत. सहा गाड्या अशा पुढल्या पिंड्यात आल्यात. आणि हे बेनाडीचा उलटा पट्टा आहे मित्रांनो, त्यामुळे पळायला काय विषयच नाही. कोणी गाडी अडवली म्हणायचं काम नाही, कोणी काही केलं म्हणायचं काम नाही. पब्लिक पण तुरळक होतं, कारण मैदान रास झालं. कमिटीने एवढं परफेक्ट नियोजन लावलेलं, साधं बाहेरनं सगळे बॅटरी वाजवली तरी कमिटी तिच्या मागं काठी घेऊन पळालती. असं विश्वास बसला नाही की ह्या आडीचंच मैदान चालू आहे काय, असं वाटायला ते बेनाडीचं चालू आहे काय मैदान, एवढं असं रास्त केलं मैदान. हे आता गब्बर बैजा गेला आणि डावीचा होता तो ह्यांचा बैल होता पंचांचा, कुकटोय पंच. हे आता पोपट चोडी किंडी आहेत बघा, लाल लाल बनेल घातलेलं. हे आता शिरडोन मल्ला यांची घरची जोडणं आली, संदीप मानकापूर. एक नंबरला आता गॅसकुदादा लागल्यात इंगळी अण्णा आणि चिंचणी शेठ. दोन नंबरला वतनदार छब्या दिसायला इथनं आणि अलकोड हरण्या. तर आता बबलू बस्तोडीची गाडी पुढे गेली बघा, एकच्या गाडीला फाईट घालून ती आता पुढे गेली आणि हळूहळू हळू ती गाडी एवढी जोरात पाहिली की ती पुढे सुट्टीच झाली. खरंच त्या गाडीचं विशेष कौतुक, कारण गाडी शेवटाला सुटलेली शेवटून दोन नंबरला. हे आता संजू नाईक चांगला लागल्यात प्रयत्न करला, एवढा अपघातात न उठून सगळं परत आणि संजू अण्णांचा प्रयत्न चालूच आहेत. तर दोन नंबरला गॅसकू दादा, चिंचणी शेठ बैजान, इंगड्या इंगळी अण्णा सोन्या. आता ही पोपट चोडीकिंडी यांची घरची पण जोडणा, घरचं घरचा ते सुंदराय बैल आहे डावीचा, पण उजवीचा आहे ते कोल्हापूर फुले आहे. आता ही सुळकूड कोपऱ्याचा टर्न मारून गाड्या चालल्यात बघा पुढं. एक नंबरला बबलू बस्तवडे, त्यामध्ये अनिकेत मेजर गब्बर आणि श्रीकांत हजारे कुकटोळी बैजा. तरी आता गॅसकू दादा नुसतं असं न नकटच वालतात, जसं का आम्ही गॅसकुदाना एकच सांगितलं, म्हणलं जर का हातात बॅटरी असलं तर हात उघडून दाखवा. तिने हात उघडून दाखवला, हातात काय बॅटरी नव्हती. उगी नुसतं फक्त बैलांना एक हे दाखवालतात ऍक्शन केल्यागत. आता बैलांना कळालं का नाही ते आता गॅसकू दादांनाच माहित. तर आता ही काय आम्ही परत ना एकदा दोन तीनदा कन्फर्म केलं खरंच हातात बॅटरी आहे काय, तर तसं काय हातात बॅटरी नव्हती. नाहीतर तुम्हाला प्रेक्षकांना वाटेल की याला ह्या गाडीला बॅटरी झाल्या का काय, तर तसं काय नव्हतं मित्रांनो. आम्ही कन्फर्म केलं आणि एक सकट एका सकट गाडीला चोरून पण बॅटरी घेऊ दिली नाही, एवढंच मैदान रास्त केलं. एक नंबरला बबलू बस्तवडे आहे असं, दोन नंबरला गॅसकू दादा आहे. आता ह्या दोनच्या गाडीत फाईट लागल्या.
वारंवार गॅसकुदाना हात उघडा करून दाखवायला लागला तो, जेणेकरून बॅटरी बिटरी कुठं काय दिसायला नको किंवा बॅटरी बिटरी कुठं घेतली बितली तर गाडी परत ना कॅन्सल कराय बरी तिथं पट्ट्यावर गेल्यावर. आणि कमिटीला सगळं सांगितलं की गाड्यांवर लक्ष ठेवा, प्रत्येक गाडी संकट एक दोन एक एक मोटरसायकल होतीच, लक्ष ठेवायसाठी खास. अगं त्या मित्रांनो मोटरसायकल बाहेर न पळायला त्या खरं पट्ट्यात कुठे एक सकट मोटरसायकल नव्हती, कमिटीच्या सोडून एक दोन मोटरसायकल कमिटी सोडल्या तर. तर आता ही एकची आणि दोनची गाडी परत ना फाईट घालायला लागल्या एकमेकाला. बघूया आता काय काय होते. आणि परत तर आता गाड्या डांबरीवर पडल्यात बेनाडी माळातनं, आता त्या आडीकडे चालल्यात आता जिकडं बेनाडीचा कलर असतोय आणि त्या गाड्या तिथनं सुटलेल्या. तरी आता कच्ची डांबरी आहे त्यामुळे बैलांना पळायला काय त्रास होत नसतो या कच्च्या डांबरीला, खडकाळ डांबरी आहे त्यामुळे काय अडचण येत नाही. तर हाय असं आता एक नंबरला बबलू बस्तवडे आहेत, गब्बर आहे आणि श्रीकांत हजारे कुकटोळी पंचांचा बैल. दोन नंबरला इंगळी अण्णांचा बैल आहे आणि त्यासोबत आहे चिंचणी शेट यांचा बैजा. तर अनेकदा मित्रांनो सांगतो कुठल्या कुठल्या गाड्या पाहिल्या. संदीप मानकापूर गाडी आणाल तर ती शिंड्रोन मुल्ला यांची स्वतःची जोडणा होती. सागर नरोटे गाडी आणाल तर ती गणेश वाघमोडे कुकटोळी आणि परसुनाना आरग यांचा बैल होता. संजवांना गाडी आणाल तर ती वतनदार छबी आणि अलकुड हरणे अशी गाडी पाहती. चिक्कोडी मिस्त्री गाडी आणाल तर ती संदीप पाटील कबनूर आणि आमनगी सावकर अशी गाडी पाहती. पप्पू नान्नी गाडी आणाल तर ती आष्टानंदी आणि त्रिपणकर मामा यांची गाडी पाहती. सोनू दानोळी गाडी आणाल तर ती उदगाव सांगळे आणि गणेश केरीपाळे मिरज अशी गाडी होती. गॅसकुदा गाडी आणाल तर ती चिंचणी शेठ बैजा आणि इंगळी यांना सोन्या होती. परत न कुकटोईला आल्या आणि हिवतड नकऱ्याची गाडी आणाल तर सचिन कुसगाव. पोपटचुडी गिंडी गाडी आणाल तर सुंदर्या आणि कोल्हापूर पुल्या. बबलू बस्तवडे गाडी आणाल तर अनिकेत मेजर गब्बर आणि श्रीकांत हजारे यांचा कुकटोईचा बैल. शिवादादा गाडी आणाल तर ती वरंगे पाटीचा बैल आणि बेळंकीचा बैल, अशा एकूण गाड्या होत्या. आणि आकाश कवटेकर एक गाडी आणाल पण ती त्यातली बैल काय आपल्याला ओळखली नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगा ओळखीची असतील तर. तर आता ही गाडी आली बघा, ही पंत यांची गाडी आली विष्णू पंतांची. तर ही गाडी आणाल तर ही एक गाडीचं राहिलं नाव. तर विष्णू पंतांची घरची जोडणं होती बेडगेची, त्यामध्ये गाडीवान होतो बापू खोत सिद्धिवाडी. तर ह्यांच्या गाडीत आता फाईट लागल्या, एकमेकाला घासून चालल्यात गाड्या. आता फायनल आता ह्यात आता कोण दोघांच्यात बाजी मारते बघूया, कारण एक आणि एकला तर काय गेल्या बबलू बस्तवडीची गाडी, त्यामध्ये अनिकेत मेजर गब्बर आणि श्रीकांत कुकटू यांची एक झाल्या. दोन नंबरला गॅसकुदा झाल्या चिंचणी शेठ बैजा आणि इंगळी यांना सोन्या. आणि तीन नंबरला आता ही गाडी गेली पंतांची गाडी गेली विष्णुपंत.
बेडग आणि चारला आता ही आहेत पोपट चुडेखिंडी. तर मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असाल, तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. अजून यात आपल्याला काय बदल करायचे असले तर आपण नक्कीच करू. आणि ह्याच व्हिडिओचे हिंदीमध्ये आपल्याला ट्रान्सलेट करून लवकरच येईल व्हिडिओ आपल्या दुसऱ्या चॅनलवर, ज्याला तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून संपूर्ण भारतात हे मैदान प्रसिद्ध होईल आपली शर्यत पद्धत. आणि ही कुकटुई लालेची गाडी आली आणि आता शिरडून मुल्ला यांची गाडी आलेली, संदीप मानकापूर आणि सचिन कुसगाव. धन्यवाद.